तर पाहूया. पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकरांचा जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. हगवणेंना शस्त्र परवाना देण्यास कोथरूड वारजेचे पोलीस जबाबदार आहेत असा दावा त्यानं केलाय. पोलीस आयुक्तांनी शस्त्र परवान्यावर सही केल्याचं देखील सुपेकर म्हणतायत. आधी पोलीस ठाणा आणि मग पोलीस उपायुक्तांकडून प्रस्ताव येतो अशी प्रोसिजर देखील त्यांनी समजावून सांगितली आहे. पोलीस उपायुक्तांनी आणि अतिरिक्त आयुक्तांनी प्रशासन म्हणून आपल्याकडे प्रस्ताव पाठवल्याचं सुपेकर यांनी सांगितलंय. पोलीस आयुक्तांनी मंजुरी दिल्यावर आपण अंतिम सही केल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, आधी आपला काही संबंध नाही असा दावा, मग शस्त्र परवान्यावर सही आणि आता स्पष्टीकरण, काय म्हणतायत jalindar supekar?
jalindar supekar यांनी प्रक्रिया समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जी प्रक्रिया बरोबर आहे. प्रश्न आहे तो या warje police स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक आणि kodhrud police स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक यांच्यावरती कोणाचा दबाव होता का? कारण शस्त्र परवाना देण्याआधी त्या व्यक्तीची संपूर्ण पार्श्वभूमी पोलीस तपासतात, त्याच्यावरती कोणते गुन्हे आहेत का, त्याला शस्त्र परवाना नक्की कोणत्या कारणासाठी हवा आहे, त्याचा व्यवसाय काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं तो राहतो कुठे. आता हे पत्तेच खोटे होते तरी देखील या दोघांच्या शस्त्र परवान्याचा अर्ज अनुक्रमे कोथरूड आणि वारजे पोलिसांकडून पोलीस आयुक्तालयामध्ये पाठवण्यात आला. त्या ठिकाणी आधी पोलीस उपायुक्त प्रशासन यांनी त्याला मंजुरी दिली आणि त्यानंतर तत्कालीन अतिरिक्त पोलीस आयुक्त प्रशासन अर्थात jalindar supekar यांच्याकडे तो आला. jalindar supekar यांनी त्याला मान्यता दिली. ती फाईल तत्कालीन पोलीस आयुक्त amitabh gupta यांच्यासमोर ठेवली, त्यांच्याकडून ती मान्य झाली आणि त्यानंतर शेवटची सही जी आहे ती अतिरिक्त पोलीस आयुक्त प्रशासन या नात्याने jalindar supekar यांची आहे. jalindar supekar आता असं सांगतायत की एकतर पोलीस आयुक्त तत्कालीन amitabh gupta यांनी त्याला मान्यता दिली आणि ते हेही सांगतायत की कोथरूड आणि वारजे पोलिसांनी तो प्रस्ताव आपल्याकडे पाठवला होता म्हणून आपण त्याला मान्यता दिली. अर्थात हा सगळा तपासाचा विषय असू शकतो. आपण हे सगळे सांगतो आहोत की काल या प्रकरणामध्ये रात्री गुन्हा नोंद झालेला आहे. शशांक आणि सुशील या दोघांवरती आता त्यांनी जे पत्ते दिले होते हे खोटे होते म्हणून गुन्हा दाखल झालेला आहे आणि तरीही जर पोलिसांनी शस्त्र परवाना दिला असेल तर अर्थातच पोलीस दोषी ठरतात. मात्र पोलीस कोणत्या टप्प्यावरती दोषी ठरतात? वरिष्ठांकडून कनिष्ठ किंवा ज्युनियर पोलीस अधिकाऱ्यांवरती खापर फोडण्याचा प्रयत्न होतोय का, हा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होतोय. आणि जर तपास करायचा झाला तर पोलिसांनाच पोलिसांचा तपास या प्रकरणामध्ये करावा लागू शकतो.
मंदार, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची. पाहत रहा ABP Majha.